मित्रांनो, सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. मी संजय कुमार हिवाळे, बहुजन जनता पक्ष प्रदेश कार्याध्यक्ष तथा युवा टायगर सेना महाराष्ट्र प्रदेश सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये तमाम मातंग समाजामध्ये होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या संदर्भामध्ये त्यांना न्याय देण्यासाठी, अन्यायाला प्रतिकार करण्यासाठी दिनांक 5 मार्च 2025 रोजी मुंबई आझाद मैदान या ठिकाणी प्रमुख संघटनेच्या माध्यमातून मांगवीर महामोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी या महामोर्चाला बहुजन जनता पक्ष व युवा टायगर सेनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे. तरी सर्व बहुजन जनता पक्ष व युवा टायगर सेना या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आवाहन करण्यात येते की आपण सर्वांनी दिनांक 5 मार्च 2025 रोजी मुंबई आझाद मैदान या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद. जय लहुजी, जय शिवाजी, जय भीम.